नमस्कार शेतकरी बंधूंनो, 8055 शेतकरी पुत्र 8055 युट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करीत आहो. आज आपण एक प्रगतशील शेतकऱ्याची मुलाखत घ्यायला आलो आहे. तो प्रगतशील शेतकरी म्हणजे माझा लहान भाऊ, काकाचा मुलगा विजय पाटील. दा, तुमचं नाव सांगा.
विजय माधवराव पाटील, राहणार भोंडण, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
दा, हा प्लॉट किती दिवसांचा आहे आता?
आता लगभग 75 दिवसाचा.
75-80 दिवसाचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकतात, भाऊने एकदम अतिशय खताचं नियोजन व्यवस्थित केलंय. सुरुवातीला लागवडीमध्ये कुठलं खत दिलं होतं भाऊ तू?
DAP.
हा, जोरात बोल थोडं, व्हिडिओमध्ये ऐकू यायला पाहिजे.
DAP आणि युरिया.
DAP urea सुरुवातीला.
Single phosphate.
हा, आणि single super phosphate, DAP, urea. प्रति एकर दोन बॅग DAP, एक बॅग सुपर फॉस्फेट आणि एक बॅग युरिया का?
हा.
हो. आणि नंतर ड्रिपमध्ये कुठलं खत दिले होते?
नंतर पोटॅश.
हा.
1261 0.
हा.
Magnesium sulphate.
हो, हो.
2-2 किलो एकरी.
एकरी 2 किलो 1261, एकरी 2 किलो मॅग्नेशियम सल्फेट, एकरी 5 किलो युरिया असा प्रमाण त्याने सरासरी ड्रिचिंगमध्ये दिलं होतं. दुसऱ्या खतामध्ये काय दिलं होतं तुम्ही दुसऱ्या डोसमध्ये?
DAP, potash.
DAP, potash. दुसऱ्या खतामध्ये DAP, potash दिलं होतं. आता ही झाली आपली शुद्ध मराठी भाषा. आता मी तुम्हाला अहिराणी भाषेत सर्व काही व्यवस्थित समजवतो. देखा भाऊ, आज ना व्हिडिओ बनान मुद्दा असा शे की आम्ही गेलो होतो आमना इजून वावरमा, त्यांना मक्का एकदम भारी शे. त्यांनी खत व्यवस्थापन, पाणी बिनी बट पद्धतशीर सोडेले आणि मॅग्नेशियम सल्फेट सोडामुळे आणि आई सोडामुळे देखा तुम्ही खाल, आता मोबाईल मन पाली राहनो मी, मॅग्नेशियम सल्फेट आणि 1261 सोडामुळे एक सुद्धा आता देखा मक्का निशी जायले. मी बाजूले मन काकाना व्हिडिओ टाका होता तुमले, देखा शेजारी काकाना मक्का बहिराना म्हणतो. तसं ह्या मक्कामा कुठल्याही प्रकारनं देखा ते अहो शेवटला पाला आहे, अहो शेवटला पाला सुद्धा हिरवा आहे. अहो मक्का जो उगस्त वयस ना पाला शे, अहो पाला सुद्धा हिरवा ठेल शे त्यांनी. हाय कमाल फक्त मॅग्नेशियम सल्फेट आणि 1261 आणि युरिया सोडामुळे शे. तर मॅग्नेशियम सल्फेट मा लगभग सल्फर रास आणि 1261 मा आणि ते परत त्यांनी सोबत मा सल्फर पण दिनत. आणि मक्कान क्वालिटी बी देखू शकतस तुम्ही. आणि आता आपण मझारमा आहेत, आता मग मक्कामध्ये का बांधूर शेत आता, तर प्रत्येक तोटाले देखा दोन कणशे रेडी शेत. हाय खासियत 3567 नी शे. तर तुम्ही देखू शकतस प्रत्येक तोटाले दोन दोन कणशे, दोन दोन कणशे शेत. आणि 3567 व्हरायटीनी एक खासियत शे की हाय व्हरायटीले म्हणजे खाले कणशे येतस. आता वास्तविक देखा या तोटाला डायरेक्ट तीन कणशे आहेत. एक, दोन, तीन. तीन कणशे तर सहसा भरावा नाहीत, पण या दोन कणशे प्रॉपरली भरतीन आणि अतिशय सुंदर नियोजन त्यांनी प्लॉटना करेल शे. याबद्दल आको आमना मेता इजू पण प्लॉट देखाले येले. इजू काही दोन शब्द बोले. सांग रे इजू, कसं काय वाटणार तुला प्लॉट?
एक नंबर प्लॉट आहे दादा.
आको पुढे काही?
पुढे आता
जाऊ दे भाऊ, मी सांगत म्हणे. देखा भाऊ, तो असा या व्हिडिओ बनवायला असा गुती जातस. कस काय कॉन्टेंट क्रिएट करू माणूस तेच समजत नाही माले. रोज काहीतरी कॉन्टेंट नवीन नवीन तुमनासाठी जामलेला आहेस मी. तर असाच नवीन नवीन कॉन्टेंटसाठी आमना चॅनलला सबस्क्राईब करा. जर इंस्टाग्रामवर देखी राहणार, फेसबुकवर देखी राहणार, तर आमना चॅनलला फॉलो नक्की करा. देखा तुम्ही, असाच काहीतरी नवीन नवीन व्हिडिओ तुमले दकाडायला भेटतील आणि असंच नवीन नवीन दावसोत. फॉलो करायला पैसा लागतच ना हो, फुकटमा फॉलो होई जास. आणि सबस्क्राईब करायला बी पैसा लागत नाही. कर द्या सबस्क्राईब. एक सबस्क्राईबवर काही मला लाख रुपया पगार थोडी चालू होई जाई. देखा तुम्ही मक्का कसा दिस राहना तुमले, एकदम भारी मक्का शे. आणि आठे आको देखा, तुमले अजून एक नवीन दावतो मी, पण त्यांनी ना गावड्या आणेलेत, गावडीसले कापी टाकेले, नाही तर आको फुटवा बी फुटेल होता त्या येले. देखा तुम्ही फुटवा दावसा ते वाचतोय खाऊ दे काय फुटवा शे. अहो देखा, मी मोडीस टाकस तो फुटवा देखा. तुमले सांगवता ना मी फुटवाले कणीस येस म्हणतं, तर देखा फुटवाले सुद्धा कणीस राहणं. तुमना समोर फुटवा मोडाना म्हणे हो. अहो फुटवा शे, अहो जोड तोटा नाही शे, फुटवा शे. कारण की देखा, जर जोड तोटा राहता तर त्याला जावरं राहतं, फुटवाले जावरं राहत नाही. हा, फुटवाले डायरेक्ट म्हणजे कणीस येस म्हणजे येस. देखा तुमले सांगवतं म्हणे तवय फुटवाले कणीस येस, फुटवाले कणीस येस, हलकं कणीस भरावस. तर देखा खरोखर आहे हलकं कणीस आज भराई राहणं. आहे देखा, आज लगभग 75 दिवसना मक्काले एवढं कणीस की फुटवाले. तर तुम्ही बिनधास्त 3567 पुल्ला वर्षाला लावानं, खतनं नियोजन चांगलं करानं आणि व्यवस्थित भरघोस उत्पन्न काढानं. आता तुमले मी मग दाखला प्लॉटमा ली चालस तर ते तुमले फुटवा दाखाडस. गावडीसले कापी टाकत ते नाही, कापीन खावा देणार, कारण त्यांना चाराच नाही होता. देखा, या मजा मग तुमले फुटवा दाखाडस मी आधी. देखा, देखा हो फुटवा शे, देखा हो फुटवा शे. तुमले दखाडा होतात ना म्हणे फुटवा, देखा हो फुटवा शे. मन घरना वारमा होतात त्या फुटवा, पण या वाजते का ते देखा 3567ले प्रत्येक ठिकाणी फुटवा शेत. देखा, देखा फुटवा. कोठे कोठे तर दोन दोन शेत. देखा एक फुटवा, अहो दुसरा फुटवा. तर खतनं व्यवस्थापन व्यवस्थित करामुळे मक्काना प्लॉट अतिशय सुंदर आणि एकदम भारी शे. अहो मांगला प्लॉट शे, त्यांना आणि यांना लगभग 1 महिनाना अंतर शे. तर देखा, हाव शेतकरी आहे आपला, जाड्या शेतकरी. चला भेटूत पुन्हा व्हिडिओमा, तोपर्यंत जय खानदेश, जय महाराष्ट्र आणि आमना चॅनलले फॉलो करा, सबस्क्राईब करा.